Doctor Shantaram Bapu Kadam, doctor Jitesh Bhaiya Kadam, वांगीगावचे sarpanch doctor Vijay Honmane sir, doctor Suhas Mahadik sir आणि मी डॉक्टर विजय महाडिक, डॉक्टर सुरेश सकट. जसा आता शिक्षक मतदारसंघ आहे राखीव, तसा आम्हाला एखादा आता डॉक्टरांना राखीव मतदारसंघ करावा, म्हणजे बरीच भांडणं मिटतील इथं. <laughs> बर, या ठिकाणी नेवरेगावचे सरपंच प्रमिलाताई साळुंके, इंद्रजित साळुंके, नंदूकाका किरणाप्पा चव्हाण, वांगीगावचे विद्यमान सरपंच बाबासो सूर्यवंशी, सोबतच खेराडे वांगीचे सरपंच अनिल सूर्यवंशी. आता सगळ्यांचाच नामोल्लेख घेत नाही, आपली सगळीच प्रतिष्ठित मंडळी आहेत. नेवरी पंचायत समिती गण आणि वांगी जिल्हा परिषद गटातली बऱ्यापैकी सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं म्हणजे येणारं इलेक्शन नक्कीच खूप आपल्या बाजूचं पॉझिटिव्ह वातावरण आहे असं गृहीत धरून आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. जे विश्वजित दादा निर्णय घेतील त्या पद्धतीने आपण सगळेजण जाणार आहोत. दादा, आम्ही पंचायत समिती गट नेवरी, तुपेवाडी, यतगाव, कानरवाडी, खेराडे वांगी, येवलेवाडी, आंबेगाव आणि खेराडे वांगी अशा गावांच्यासाठी रांगोळी स्पर्धा आणि त्यासोबतच किल्ला स्पर्धा घेतल्या होत्या. त्याच्यासाठी आम्ही काही विषय पण वाटून दिले होते. देशाच्या स्वातंत्र्यानिमित्तचा विषय होता, आदरणीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या केलेल्या कामाचा विषय होता, डॉक्टर विश्वजित दादा कदम यांनी केलेल्या कामाचा विषय होता आणि उत्कृष्ट चांगल्या रांगोळ्या आम्हाला महिला भगिनींच्याकडनं खूप चांगल्या पद्धतीनं आल्या. परंतु ज्यावेळेस आम्ही किल्ल्या किल्ला स्पर्धा केल्या आणि किल्ला स्पर्धासाठी जवळपास वीस एंट्री आमच्याकडे आल्या आणि आम्ही ज्यावेळेस किल्ले बघायला गेलो दादा, अतिशय मोठे किल्ले, म्हणजे आमच्या जेवढ्या बक्षिसाच्या बक्षिसाच्या रकमा आहेत त्याच्यापेक्षा जास्त खर्च त्या मुलांनी त्या किल्ल्यासाठी केला होता. खरंच सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि जसा किल्ला असायला पाहिजे, म्हणजे सिंधुदुर्गाची प्रतिकृती आहे अशी केलेली साक्षी ननवरेनं, आमच्या उमरकांचनच्या मुलांना पण चांगल्या पद्धतीने किल्ला केला होता. आम्हाला अशी अडचण होती की नक्की बक्षीस द्यायचं कुणाला, कारण इतके चांगले किल्ले, इतके जबरदस्त किल्ले केले होते आणि त्याच्यातूनच आम्ही काही बक्षिसं काढली. परंतु ज्या मुलांना बक्षिसं मिळाली नाहीत अशा मुलांच्यासाठी आम्ही उत्तेजनार्थ बक्षिसं केली, कारण त्यांचे किल्ले सुद्धा खूप चांगले होते. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं ही लहान मुलं, म्हणजे जी मुलं आत्ता या ह्याच्यापासून म्हणजे आपल्या सांस्कृतिक हे हेव्यापासून किंवा सांस्कृतिक देखाव्यापासून आपण लांब चाललेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं किल्ले केले होते अशा पद्धतीनं किल्ले कशा पद्धतीनं आपल्याला बघता येतील असं खूप चांगल्या पद्धतीनं किल्ले ह्या मुलांनी केलं होतं. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये दोन मुलीसुद्धा होत्या की त्यांनी ते किल्ले म्हणजे येवलेवाडीच्या दोन मुली होत्या की त्यांनी ते किल्ले अतिशय चांगल्या पद्धतीने केले होते. तुपेवाडीमध्ये जे पाच किल्ले केले होते, हुबेहूब रायगडची प्रतिकृती, हुबेहूब प्रतापगडची प्रतिकृती, हुबेहूब सिंधुदुर्गची प्रतिकृती, म्हणजे मुलांनी अगदी त्यात मासे, जहाजा असं सगळंच त्याच्यामध्ये सोडून दिलं होतं. आणि आपला विनोद यादवचा चिरंजीव अथर्व यांनी पावनखिंड जशी आहेच्या तशी दाखवली होती आणि त्यांच्यावरती जो रक्तस्राव आहे की जसं मराठ्यांचं रक्त वाहिलं होतं तर अशांनी त्यांनी बाजीप्रभूंच्या अंगावरती कुंकवाचं पान पाणी शिंपडून अतिशय चांगल्या पद्धतीनं तो किल्ला केला होता. म्हणजे जिवंत देखावा ज्याला काय म्हटलं जातं अशा पद्धतीनं तो किल्ला होता. याच्यामध्ये आम्ही अशी बक्षिसं घेतली. बाकी कार्यक्रम अर्जुन महाडिक सरांनी खूप चांगल्या पद्धतीने केला आहे आणि यशवंतराव महाडिक सर, अर्जुन महाडिक सर शिक्षक असल्यामुळे एकदम नेटकं नियोजन ज्याला म्हटलं जातंय तर असं परफेक्ट नियोजन केलंय. मी या ठिकाणी नेवरी गावच्या वतीनं आदरणीय दादांचं, भैयांचं, बापूंचं स्वागत करतो आणि या ठिकाणी आपली परवानगी घेऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.